नमस्कार, आपण पाहत आहात SD news Maharashtra, आपलं आवडतं मराठी यूट्यूब न्यूज चॅनल.
लातूर, ऑगस्ट 31. जिल्ह्यात 1 ऑगस्ट 2024 रोजी लोकशाहीर साहित्यरत्न आण्णा भाऊ साठे जयंती विविध सामाजिक उपक्रम, कार्यक्रमांनी साजरी करण्यात येणार आहे. जयंती उत्सव काळात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, यासाठी लातूर जिल्ह्यातील सर्व किरकोळ अबकारी मद्यविक्री अनुज्ञप्त्या बंद ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी दिले आहेत. मद्यनिषेध कायदा 1949 चे कलम 142 नुसार तसेच या कायद्यांतर्गत केलेल्या विविध नियमानुसार प्रदान केलेल्या अधिकाराचा वापर करून हे आदेश निर्गमित करण्यात आले आहेत. या आदेशाचे उल्लंघन करणाऱ्या अबकारी मद्यविक्री अनुज्ञप्तीधारकाविरुद्ध मुंबई दारूबंदी कायदा 1949 व अनुषंगिक नियमांच्या आधारे कडक कारवाई करण्यात येईल, असे राज्य उत्पादन शुल्क विभागाने कळविले आहे.